जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. लॉयन्स क्लब नंदुरबार व लॉयन्स क्लब फेमिना यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी तसेच माजी खासदार डॉक्टर हिना गावित, लॉयन्स डिस्ट्रिक्ट 3234 H2चे प्रांतपाल PMJF Girish Sisodia, उपप्रांतपाल PMJF Rahul Ausekar, region chairperson Yogesh Mundada, zone chairperson Shekhar Kotwal तसेच प्रांतचे अधिकारी district chairperson youth Pinal Shah, district chairperson family and woman empowerment Supriya Kotwal, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर संजय कळमकर, लॉयन्स क्लब अध्यक्ष शंकर रंगलाणी, सचिव दिनेश वाडेकर, ट्रेझरर मनोज पोखरणा, फेमिना क्लब अध्यक्षा मिनल म्हसावदकर, सचिव पुनम बेडसे, क्लब ट्रेझरर दीपा वाडेकर आदी उपस्थित होते. युवक युवतीसाठी सामाजिक भान जागवण्याचे व्याख्यान आयोजन केल्याचे माहिती दिली. डॉक्टर संजय कळमकर यांनी बदललेली जीवनशैली, त्यात टीव्ही मोबाईलचे जीवनात पदार्पण, त्याचे दुष्परिणाम, त्यामुळे कुटुंब व्यवस्थेला पडणारे तडे यावर अनेक उदाहरण देऊन तरुणाईचे भान जागावल व तरुणांना ध्येयापर्यंत जाण्यासाठी प्रेरणा दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मातीविषयी इतकी आपुलकी होती. ज्या टाईल्स लावलेल्या होत्या उष्णतारोधक, काहीतरी 35-36 हजार टाईल्स होत्या, त्यातली एक टाईल्स निसटली आणि त्या कोलंबियाचा स्फोट झाला आणि भल्या पहाटे कल्पना जी तरी तिने एक दाखवून दिलं की भारतातली एक मुलगी या सुनीता विल्यम्स कुठं आहे बघा, अजूनही ती अवकाशात आहे. तिची तिथं काय परिस्थिती आहे, गुरुत्वाकर्षण नसताना ती किती दिवस झाली तिथं जगते. ती आता हळूहळू जाड होत चालली आहे, तिच्या सगळं मेंदूकडचं रक्त पायाकडं निघायला लागलं. या तुम्ही वाचा, या गोष्टी वाचा. या तुमच्यासारख्या मुलीच आहेत, खेड्यापाड्यामध्ये शिकलेल्या मुली आहेत, त्यांच्यात क्षमता आहे. म्हणून आपण क्षमता वापरली पाहिजे. क्षमता वापरणं म्हणजे काय? तुम्ही एका दिवशी सकाळी बाहेर निघालात रस्त्याच्या, पायामध्ये पेटके आलेत, काही खरं नाही बुवा, सलाईन लावायचीच वेळ येईल बहुतेक, आणि समोरून एखादा कुत्रा जर जाबडा वासून धावत आला, काय होईल? तुम्ही धावून जाल. त्यावेळेस ती क्षमता कुठून आली तुमच्यामध्ये? म्हणजे क्षमता दोनदा जागृत होत असते, एक संधी आल्यावर आणि दुसरं संकट आल्यावर. तुम्ही संकटाची वाट पाहू नका, तुम्ही संधीची वाट पहा. मी या शाळेत शिकते, मला संधी मिळाली आहे, हे सर माझे उत्तम शिकवतात, मला संधी मिळाली, हे मी करीन. जिज्ञासा पाहिजे तुमच्या डोक्यामध्ये, प्रश्न आले पाहिजे. प्रश्न आल्याशिवाय तुम्हाला ते उत्तरं सापडणार नाही आणि उत्तरं सापडता सापडताच नवीन शोध लागत असतात. तुम्हाला साधे प्रश्न आले पाहिजे.